अट्टल दारुड्या माणसाची 15 मुख्य लक्षणं नीट लक्ष देऊन ऐका. नंबर 1, वारंवार खोटं बोलणं. नंबर 2, सतत ब्लॅकमेल करणं. नंबर 3, कौटुंबिक जबाबदाऱ्या टाळणं. नंबर 4, आळशीपणा, कुठलंही काम करावंसं न वाटणं. नंबर 5, बडाया मारणं. नंबर 6, खोटी आश्वासनं देणं. नंबर 7, बेशिस्त वर्तन करणं. नंबर 8, आर्थिक व्यवहारामध्ये काहीतरी गडबड करणं, फसवाफसवी करणं. नंबर 9, मी खूप शहाणा, माझ्या इतकं कुणालाच कळत नाही असा गैरसमज असणं. नंबर 10, सतत घाणेरड्या शिव्या देणं किंवा अश्लील बोलणं. नंबर 11, बाहेर ख्याली असणं. नंबर 12, विवाहित असेल तर सतत बायकोवर संशय घेणं. नंबर 13, घरातील लोकांना हाणमार करणं, दादागिरी करणं. नंबर 14, दारू पिण्याची सतत कारणं शोधणं आणि आपल्या दारू पिण्याचं सतत लंगडं समर्थन करणं. आणि नंबर 15, वारंवार विश्वासघात करणं. यापेक्षा अजून काही असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त दारू पिणाऱ्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.